नमस्कार मंडळी, तर नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन असे भरपूर सण आता या महिन्यात आपल्याकडे भरपूर असणार आहेत. त्यासाठी आज मी तुमच्यासोबत नारळाचा एक विशेष असा प्रकार जो तुम्हाला यूट्यूबवर कुठेच मिळणार नाही असा एक वेगळा युनिक आणि खायला तितकाच खुसखुशीत असा प्रकार शेअर करणार आहे. एकदम मस्त अशी ही मिठाई आहे. नारळाची तीच तीच बर्फी किंवा वड्या खाऊन जर तुम्ही कंटाळला असाल तर हा एकदम रसरशीत आणि तितकाच खुसखुशीत तोंडात टाकताच विरघळणारा असा नवीन पदार्थ तुम्हाला जर बनवायचा असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. एकदम परफेक्ट डिटेल रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. चला मग सुरुवात करूया.
तर सगळ्यात
सगळ्यात अगोदर मी इथे एक मोठा असा बाउल घेतलेला आहे. मोठं ताट किंवा भांडं घ्यायचं म्हणजे पीठ मळायला सोपं जातं. त्यामध्ये मी 1 कप भरून घेतलेला आहे मैदा, जवळपास 120 ते 30 ग्रॅम मैदा असेल. त्यामध्ये मी 2 चमचे थंड तूप टाकलं आहे, गरम करून घ्यायची गरज नाही. त्यानंतर मी इथे पाव वाटी घातलेला आहे ओला खोवलेला नारळ. ते ओलं खोबरं जे आहे ते मिक्सरमधून किंवा किसणीवरती किंवा खोवून घेतलं तरीही चालेल. जर तुमच्याकडे ओलं नारळ किंवा खोबरं नसेल तर मग सुकी जी खोबऱ्याची वाटी असते आपल्या सगळ्यांकडे अवेलेबल असते, जरी ओला नारळ नसेल तरी त्याचाही मागचा पाठीचा काळा भाग काढून ते जरी नारळ किसून तुम्ही याच्यामध्ये त्याचा किस जरी घातला, खोबऱ्याचा किस पाव वाटी किंवा मग डेसिकेटेड कोकोनट घातलं तरीही काही हरकत नाही. त्यानंतर चिमूटभर मीठ घातलेलं आहे आणि सगळ्यात शेवटी याच्यामध्ये एक चिमूटभर तुम्हाला घालायची आहे बेकिंग पावडर, जी आपण केकसाठी यूज करतो तीच बेकिंग पावडर इथे वापरलेली आहे. अगदी चिमूटभर घालायची, खूप जास्त नाही. आणि चिमूटभर मीठसुद्धा याच्यामध्ये घातलेलं आहे. व्यवस्थितपणे सगळं साहित्य मिक्स करून घेऊया. मीठ याच्यामध्ये याच्यासाठी घातलं आहे की कुठलाही गोड पदार्थ थोडासा त्याच्यामध्ये मीठ घातलं की त्याचा स्वाद अजून जास्त वाढतो. त्यानंतर मी ना 3 ते 4 मिनटासाठी सगळं साहित्य या पिठामध्ये मस्तपैकी ओला नारळ, तूप, सगळं साहित्य छान याची मूठ वळेपर्यंत मस्तपैकी मिक्स करून घेतलं आहे. आणि याच्यामध्ये आपण साजूक तूप घातलेलं आहे, त्यामुळे हा पदार्थ एकदम खुसखुशीत होतो आणि मस्त लागतो चवीला. 15 ते 20 दिवस काय महिनाभरही टिकू शकतो, अजिबात खराब होत नाही. तर रक्षाबंधनला किंवा मग आता नारळी पौर्णिमा आहे त्यासाठी नक्कीच बनवू शकता. बनवायलासुद्धा अजिबात वेळ लागत नाही आणि नेहमीचे तेच तेच नारळाची वडी, नारळाची बर्फी खाऊन सगळे कंटाळलेले असतात. तर थोडं थोडं पाणी घालून मस्त एक घट्टसर असा गोळा मी इथे मळून घेतलेला आहे. बघू शकता अजिबात पातळ आपल्याला इथे कणिक मळायची नाही आहे, घट्टसर आपल्याला गोळा इथे मळून 10 मिनिटासाठी बाजूला ठेवायचा आहे. तोपर्यंत एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये मी 1 कप इथे साखर घातलेली आहे आणि अर्धा कप तुम्हाला घालायचा आहे इथे पाणी. म्हणजे बेसिकली आपल्याला इथे साखरेची चाचणी तयार करायची आहे. चाचणीपेक्षा चाचणी नाही म्हणता येणार, खरं तर फक्त साखर विरघळून घ्यायची आहे. जसं आपण गुलाबजामुनसाठी पाक तयार करतो ना त्या पद्धतीची तुम्हाला इथे 1 ताराची किंवा 2 ताराची चाचणी तयार करायची अजिबात गरज नाही आहे. इथे फक्त व्यवस्थितपणे पाण्याला उकळी आली आणि साखर याच्यामध्ये विरघळली की आपल्याला थोडासा फूड कलर याच्यामध्ये घालायचा आहे. आवश्यकता तुमच्याकडे असेल तर घाला, नसेल तर स्किप केला तरीही चालेल, पण दिसायला थोडंसं छान दिसावं म्हणून मी थोडासा रंग इथे घातलेला आहे, फूड कलर. आणि व्यवस्थितपणे आता छान याला 1 ते 2 वेळेस उकळी आलेली आहे. आणि इथे पाक चेक करून बघूया. फक्त तेलासारखा ना हलकासा चिकट लागतोय, सेम जसा गुलाबजामुनसाठी किंवा जिलेबीसाठी आपल्याला पाक लागतो ना, त्याच पद्धतीचा बिना तारेचा पाक आपण इथे तयार करून घेतलेला आहे. साधं शुगर सिरप तुम्ही याला म्हणू शकता. अजिबात याची तार वगैरे तुटत नाही आहे, म्हणजे साधा असा पाक आपला इथे तयार आहे. 5 ते 6 मिनिटातच तयार होतो, खूप जास्त याला घट्ट करत बसायचं नाही. मस्तपैकी साखर विरघळली आहे, गॅसची फ्लेम बंद करूया. आणि तोपर्यंत आपलं जे कणिक आहे किंवा जो मैदा आपण भिजवून ठेवलेला होता तो सुद्धा इथे छानपैकी मुरून तयार आहे. परत एकदा हाताने थोडंसं याला सॉफ्ट करून घेऊया. आणि आता आपण पोळपाटावरती मस्त याचा लांबट अशा पद्धतीचा गोळा तयार करून घेतलेला आहे, एक रोल तयार करून घेतलेला आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, चाकूच्या साहाय्याने याचे छोटे छोटे आकाराचे तुकडे करून घ्यायचे, कट करून घ्यायचे आहेत, कारण मग आपण जो पदार्थ बनवणार आहे तर तो एकसारख्या आकारात तयार होईल. तर आजचा जो पदार्थ मी बनवतेय त्याच्यासाठी तुम्हाला कुठलं इथे नाव सुचतंय ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा मंडळी, कारण यूट्यूबवर तुम्हाला हा पदार्थ खरंच मिळणार नाहीये. आज मी ओला नारळ वापरून हा पदार्थ तयार केला आहे. मस्तपैकी 15 ते 20 दिवस टिकतो, अजिबात खराब होत नाही आणि चवीला तर अप्रतिम लागतो. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तर ह्या ज्या लाट्या आहेत त्या मी बाकीच्या लाट्या त्याच भांड्यामध्ये रुमालाखाली झाकून ठेवलेल्या आहेत. आणि एक लाटी घेऊन आपल्याला मस्तपैकी पातळ अशी, जेवढी पातळ लाटता येईल तेवढी पातळ अशी तुम्हाला पुरीसारख्या आकाराची एक चपाती किंवा छोटीशी पुरी लाटून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने खूप याला जाडसर ठेवायचं नाही, मी याची जाडीसुद्धा तुम्हाला दाखवते, कारण मग जाड केली तर आपला पदार्थ नरम पडू शकतो. आता पावसाळ्याचं वातावरण आहे, त्यामुळे आपल्याला ना जितकं पातळ होईल तेवढी पातळ ही पुरी अशा पद्धतीची एवढ्या जाडीची लाटून घ्यायची आहे. त्यानंतर ही पुरी लाटून झाली की आपल्याला शंकरपाळी कापण्यासाठीचा जो चमचा मिळतो किंवा कातणी मिळते त्याने तुम्हाला अशा पद्धतीने ह्याच्यावरती मस्तपैकी कट मारून घ्यायचे आहेत. फक्त त्याच्या ज्या शेवटच्या कडा आहेत तिथे थोडीशी जागा सोडायची आहे, पूर्ण पुरी आपल्याला कट करायची नाही आहे शेवटपर्यंत, फक्त मधला भाग आपल्याला कट करून घ्यायचा आहे, बाजूच्या कडा कट करायच्या नाही. जर तुमच्याकडे अशा पद्धतीची कातणी किंवा शंकरपाळ्याचा चमचा नसेल तर चाकूनी कट केलं तरीही चालेल, पण चाकूनी थोडंसं काय होतं, पुरी आपली फाटली जाते, कारण याच्यामध्ये नारळ आपण खोवून घातलेला आहे ना, त्याच्यामुळे इथे जर हा चमचा असेल तर तोच वापरा, नाहीतर मग नारळ मिक्सरला फिरवून याच्यामध्ये घाला, म्हणजे मग मध्ये मध्ये त्याचे तुकडे किंवा छोटे छोटे कण येणार नाही. तर अशा पद्धतीने व्हिडिओमध्ये जसं दाखवलं आहे त्या पद्धतीने तुम्हाला हा सगळा रोल किंवा जी पुरी आहे ती हातावरती काढून घ्यायची आहे आणि मस्तपैकी एक गुंडाळी करत अशा पद्धतीने याला एक गोल असा शेप द्यायचा आहे आणि जे खालचं टोक असतं ते मध्यभागी आणून दाबून द्यायचं आहे. तर बघू शकता मस्तपैकी आपली ही balushahi च्या आकाराची जी नवीन अशी मिठाई आहे, पदार्थ आहे, तो इथे तयार झालेला आहे. दुसरी ही पुरी मी त्याच पद्धतीने लाटून घेतली आहे. दोन्ही हातामध्ये घेऊन थोडीशी लांबवून घेतलेली आहे आणि मस्तपैकी त्याला अशा पद्धतीचा थोडासा पीळ देऊन घ्यायचा आहे. काही पदर जरी तुटले तरीसुद्धा काही प्रॉब्लेम नाही, मध्येच आपल्याला या गुंडाळीमध्ये अशा पद्धतीने ते दाबून देता येतात. फक्त खूप जास्त याला जोर देऊन दाबायचं नाही, प्रेस करायचं नाही, नाहीतर मग काय होईल, ह्याचे जे पदर आहेत ते तेलात गेल्यानंतर व्यवस्थितपणे मोकळे होणार नाही आणि आपला पदार्थ जो आहे तो खुसखुशीत होणार नाही.
तर आजची ही जी रेसिपी आहे तुम्ही ओल्या नारळाची balushahi म्हणू शकता. मी नवीन पदार्थ ट्राय केला आहे, तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला याचं वेगळं काही नाव सुचतंय का ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा, कारण मला तर वेगळं नाव सुचत नाही आहे. balushahi एकदम परफेक्ट नाव आहे, शेपही तसाच आहे आणि चवीलाही अप्रतिम लागते, एकदम बालुशाहीसारखी खुसखुशीत मस्त आतपर्यंत रस गेलेली. आता इथे आपण ज्या balushahi तयार करून घेतलेल्या आहेत त्या गरम तेलामध्ये किंवा तुपामध्ये तुम्ही तळून घेऊ शकता. पण इथे तेलाचं किंवा तुपाचं टेम्परेचर खूप जास्त महत्त्वाचं आहे. तुम्हाला 12 ते 14 मिनिटांपर्यंत एकदम लो फ्लेमवरती हे जे सगळे balushahi किंवा ओल्या नारळाचा आपण जो पदार्थ बनवला आहे तो जो आहे मंद गॅसवरती, जितका मंद होईल तेवढ्या गॅसवरती तळून घ्यायचा आहे. कारण जर हाय फ्लेमवरती तळलं तर आतपर्यंत याच्या लेयर्स कच्च्या राहतील आणि मग आपला पदार्थ खायला तितका खुसखुशीत लागणार नाही. तर पूर्ण 14 ते 15 मिनटं होईपर्यंत मी अगदी मंद गॅसवरती तळून घेतलं आहे. बघू शकता काय अप्रतिम रंग आला आहे, मस्त सुरेख गोल्डन रंगावरती आपली ही ओल्या नारळाची balushahi तयार झालेली आहे. जर तुम्हाला गोड खावंसं वाटत नसेल तर अशीसुद्धा मठरीप्रमाणे किंवा याच्यावरती चाट मसाला वगैरे टाकून जरी खाल्ली तरीसुद्धा अप्रतिम लागते. बऱ्याच जणांना गोडाचा थोडासा प्रॉब्लेम असतो. त्यानंतर जी आपण चाचणी तयार करून घेतलेली होती किंवा शुगर सिरप साखरेचा पाक तयार करून घेतलेला होता, त्यामध्ये आपण ही जी balushahi आहे गरम असली पाहिजे आणि पाकसुद्धा हलकासा गरम असावा, कारण जर पाक गरम नसेल, थंड असेल तर तो आतपर्यंत शिरणार नाही. आणि बालुशाहीसुद्धा गरम असायला हवी. तेलातून काढली की लगेचच गरम अशा पाकामध्ये आपल्याला ही 5 ते 6 मिनिटांसाठी दोन्ही बाजूंनी बुडवून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने दुसरीसुद्धा बॅच मी तळून घेतलेली आहे आणि पाकामध्ये मस्तपैकी 5 ते 6 मिनिटांसाठी मुरवून घेतली आहे. बघू शकता आतपर्यंत अगदी पाक मुरलेला आहे आणि एकदम खुसखुशीत आपली ही balushahi, ओल्या नारळाची balushahi आज मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे मंडळी. अजिबात यूट्यूबवर तुम्ही सर्च करून बघा, अजिबात अशा पद्धतीची रेसिपी तुम्हाला मिळणार नाही. तर यूट्यूबवरती पहिल्यांदा ही ओल्या नारळाची balushahi मी शेअर केलेली आहे. रेसिपी कशी वाटली, सगळ्या सांगितलेल्या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. आणि येत्या नारळी पौर्णिमेसाठी किंवा मग गौरी गणपतीसाठी किंवा मग तुम्हाला काहीतरी गोड खावंसं वाटत असेल, नेहमीची तीच तीच बर्फी किंवा ओल्या नारळाच्या वड्या खाऊन कंटाळला असाल तर हा नवीन आणि युनिक असा खुसखुशीत आणि मस्त रसरशीत आतपर्यंत रस मुरलेला पदार्थ, भरपूर अशा लेयर्स आलेल्या आहेत, नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की आजचा व्हिडिओ आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मंडळी. I hope video तुम्हाला मनापासून आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच भरपूर व्हिडिओज बघण्यासाठी, नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी आपल्या Chavishta Maharashtra या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. चला तर मंडळी, ही जी खुसखुशीत अशी ओल्या नारळाची balushahi आहे एका प्लेटमध्ये आपण काढून घेतलेली आहे. मस्तपैकी एकदम रस आतपर्यंत याचा शिरलेला आहे आणि खुसखुशीत होते, 15 ते 20 दिवस टिकतेसुद्धा, अजिबात खराब होत नाही किंवा बुरशी लागत नाही. तर वरून थोडेसे पिस्त्याचे काप मी इथे लावून गार्निशिंग केलेलं आहे.
त्यासोबतच माझ्याकडे थोडासा चांदीचा वर्क होता, तो सुद्धा लावून मी ही balushahi अशा पद्धतीने डेकोरेट केलेली आहे. तुमच्याकडे असेल तर नक्की लावा, नसेल तर साधं ड्रायफ्रूट्स वगैरे लावून याला डेकोरेशन अशा पद्धतीने केलं तरीही चालेल. तर गौरी गणपतीच्या प्रसादासाठी, नारळी पौर्णिमेसाठी एकदम परफेक्ट असा पदार्थ आहे. खुसखुशीत आणि आतपर्यंत रस मुरलेली आपली ही ओल्या नारळाची balushahi तयार आहे. तर रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुम्ही या रेसिपीला काय नाव दिलं ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मंडळी, भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत किंवा एखाद्या हटके रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thanks for watching. Take care. Bye bye.